लहान मुलं आणि त्यांचे खेळ याकडे पालकांनी वेळोवेळी लक्ष ठेवण्याची गरज आहे. याबाबतीत पालकांनी किती सजग राहणं गरजेचं आहे याचे एक विदारक चित्र पुन्हा एकदा पाहायला मिळते. एका 6 वर्षाच्या चिमुकल्या जीवाचा अचानक मृत्यू झाल्याने सांगली शहरामध्ये खळबळ उडाली आहे. सांगली शहरामधील सावंत प्लॉट भागात राहणाऱ्या अंजली नितीन खांडेकर या मुलीचा खेळता खेळता अचानक मृत्यू झालाय. नेमकं काय घडलं पहा. सांगलीच्या सिव्हिल हॉस्पिटलच्या पाठीमागील बाजूस सावंत प्लॉटमध्ये खांडेकर कुटुंब राहते. नितीन खांडेकर हे मार्केट यार्डात हमाली करतात. त्यांना मोठी मुलगी अंजली आणि 2 वर्षाचा मुलगा आहे. अंजली ही वसंत प्राथमिक शाळेत पहिलीच्या वर्गात शिकते. दुपारी शाळा सुटल्यानंतर ती घरी आली. वडील नितीन गावाकडे गेले होते. घरात चिमुकली अंजली, आई, छोटा भाऊ आणि आजी असे चौघेजण होते. खुंटीला कापडी बेल्टने गळफास. दुपारी 4च्या सुमारास अंजलीला टीव्हीवर कार्टून लावून दिल्यानंतर आई धाकट्या मुलाकडे लक्ष देत होती. थोड्या वेळानं आई बाहेर आली तेव्हा तिला अंजली ही खुंटीला कापडी बेल्टने गळफास घेतलेल्या स्थितीत आढळली. त्यामुळे तिला धक्का बसला. तिनं आरडाओरड करून शेजारी लोकांना बोलवले. अंजलीला खुंटीवरून खाली काढले. त्यानंतर तत्काळ सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले, परंतु ती मृत झाल्याचं डॉक्टरांनी सांगितले. पालकांनी सतत लक्ष ठेवणं अत्यंत गरजेचं. या घटनेनं खांडेकर कुटुंबावर शोकाचं वातावरण पसरलं. अंजलीचा असा अंत होईल याची कल्पनाही घरच्यांनी केली नव्हती. मात्र नियतीपुढे कोणाचं काही चालत नाही हेच खरंय. अंजलीच्या जाण्यानं कधीही न भरून येणारी पोकळी कुटुंबियांमध्ये निर्माण झाली आहे. त्यामुळेच आपली मुलं काय करतात याकडे पालकांनी सतत लक्ष ठेवणं अत्यंत गरजेचं आहे.